हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहू शकता इकडे हे कोकणचे असे काजू आहेत. बघा, कोकणामध्ये याला काजी असं बोलले जातात. हे बघा कसे काजू ओले आहेत. हे बघा, इथे माझ्या सासूबाई हे काजू आहेत ना ते मधला गर काढतात. पाहू शकता तुम्ही. बघा कसं काढायचं, काढायची पद्धत. तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंटमध्ये सांगा याला. आमच्याकडे असं करलवणं असं काहीतरी बोलतात. पाहू शकता, हे बघा मधून याचे दोन भाग केलेले आहेत. माझ्या सासूबाई इथे विळीवरती हे कट्स करतायत. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, यातला आतला गर कसा काढायचा आहे. काजूची भाजी खायला खूप छान लागते. हे अगदी अलगद हाताने काढावे लागतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. हे बघा कसा गर काढला आहे. हे बघा, बघू शकता, काजूची भाजी खायला खूप छान लागते. आणि आपण चिकन किंवा मटनमध्ये टाकून काजूची भाजी नाही म्हणजे हे रश्श्यामध्ये टाकून केलं ना का खूप छान लागते. याची टेस्ट पण मस्त लागते. आणि पूर्णच जर काजूची भाजी केली ना का ती अजून टेस्टी लागते. तुमच्याकडे कशी काजूची भाजी बनवता ही मला कमेंटमध्ये सांगा. लवकरच मग आपण रेसिपी बघूया काजूची भाजी कशी बनवायची ती. आता मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. लवकरच आपण भेटूया आपल्या काजूच्या भाजीच्या रेसिपीचा व्हिडिओ घेऊन. चला मग आता रजा घेते तुमची. Bye bye.